RAIGAD जिल्ह्यामध्ये कर्करोग तपासणी आणि उपचारासाठी प्रशासनानं मोहीम हाती घेतली आहे आणि ह्या मोहिमेअंतर्गत जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी कर्करोग तपासणी केली जाणार आहे आणि ह्या मोहिमेत आढळलेल्या रुग्णांवरती उपचारही मोफत केले जाणार आहेत. या उपक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन आता डॉक्टरांनी केलं आहे.
ही कर्करोग व्हॅन जी आहे, कर्करोग पूर्व तपासणी व्हॅन जी आहे, ही RAIGAD जिल्ह्यामधील 23 ठिकाणी फिरणार आहे. त्याच्यामध्ये गोरेगाव PHC आहे, इंदापूर PHC आहे, पानशिल PHC आहे, दसगाव PHC आहे, बिरवाडी आहे, बोर्ली पंचायत आहे, त्याच्यानंतर मेंढारी PHC आहे, तळेगाव PHC, Kokban, Nagothane, Pali, Jite, Vashi, Poynad, Revdanda, Agardanda, Wavarle, Lop, Kalamb, Mohili आणि नेरे, गव्हाण आणि कोपरोली असं उरण इथून आपल्या माणगावपासून सुरुवात होऊन ही कर्करोग व्हॅन तपासणी जी व्हॅन आहे ती उरणपर्यंत शेवट आहे याचा. असं एकूण 23 ठिकाणी स्क्रीनिंग होणार आहे. महासंचालक असंसर्गजन्य रोग या कार्यक्रमाच्या अंतर्गत कॅन्सर व्हॅन ही आपल्या इथे RAIGAD जिल्ह्यासाठी उपलब्ध झालेली आहे. ह्या कॅन्सर व्हॅनच्या अनुषंगाने आपल्या RAIGAD जिल्ह्यामध्ये एक महिना ही ॲम्ब्युलन्स फिरणार आहे. तर ही व्हॅन ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी तोंडाचा कॅन्सर आणि महिलांमधील गर्भाशयाच्या मुखाशी कॅन्सर आणि ब्रेस्ट कॅन्सर याचं स्क्रीनिंग होणार आहे. तर त्या स्क्रीनिंगच्या अंतर्गत जे काही पेशंट किंवा जे काही गरजू असतील ते आढळतील त्यांना मोफत स्क्रीनिंग करून त्याच्यानंतर पुढेही मोफत त्यांना उपचार होणार आहेत. तर जास्तीत जास्त लोकांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि याचा फायदा करून घ्यावा.